दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. तुला पुढच्या कार्यासाठी आणखीन खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much.
तुझ्या एकटीमुळं आमच्या आम्हाला आपल्या आपल्या सगळ्या ग्रुपवर तुझ्या
पुरस्काराने ते सगळं कपाट भरू दे तुझ्या शोरूम. हो, अजून शोरूम बनवत जा, तिथं सगळे पुरस्कार मांडून ठेव.
आम्हाला अभिमान आहे आमच्या मैत्रिणीबद्दल. खरंच.
नाही, आणि तुझ्या स- एकटीच्या पुरस्कारामुळे आम्हाला आपल्या ग्रुपचा अभिमान वाटायला वाढलाय, आहे की नाही?
हो ना, हो ना. आणि आपल्या ग्रुपमध्ये सगळेजण ऍक्टिव्ह आहेत बरं.
ऍक्टिव्ह
शाळेमध्ये काम करणारे म्हणा, काही असं खरंच.
खरंच, खरंच, खरंच. आपल्या विद्यार्थ्याप्रती जेवढी आपलं म्हणजे उत्तरदायित्व असतं ते सर्वजण आपण खूप चांगल्या प्रकारे हे करतो आणि सगळ्यांचे स्टेटस पाहते ना, मला पण एवढा अभिमान वाटतो ना, <laughs> म्हणजे काय तर नवीन नवीन.
करतो मना.